वैरण आणण्यासाठी गेलेल्या संभाजी कोलुले पाटील या शेतकऱ्यावर मधमाशांनी हल्ला केला. त्यांना वाचवण्यासाठी गेलेल्या मुलावर आणि संभाजी पाटील या त्यांच्या भावावरही मधमाशांनी हल्ला केला. या घटनेत तिघेजण गंभीर जखमी झाले. त्यापैकी संभाजी कोलुले पाटील यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. इतर दोघांवर कोडोली ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही दुर्घटना panhala तालुक्यातील केखले इथं आज सकाळी घडली. Panhala तालुक्यातील केखले इथले पासष्ट वर्षांचे संभाजी कोलुले पाटील हे शेतकरी आज सकाळी पाझर तलावाशेजारी असणाऱ्या शिवारात उसाच्या पाल्याची वैरण काढण्यासाठी गेले होते. त्यावेळी शेतातील झाडावरील मधमाशांनी अचानक त्यांच्यावर हल्ला चढवला. मधमाशांनी संपूर्ण अंगावर चावे घेतल्यानं संभाजी पाटील हे गंभीर जखमी झाले. वेदनेनं ओरडत ते शेतातील उसातून बाहेर पळत आले, पण मधमाशांनी त्यांचा पाठलाग सोडला नाही. सुमारे दोनशे मीटर अंतरावर सुद्धा मधमाशांनी हल्ले सुरूच ठेवले. त्यांच्या ओरडण्याचा आवाज ऐकून मुलगा युवराज आणि संभाजी यांचा भाऊ लक्ष्मण या दोघांनी धाव घेतली, पण मधमाशांनी त्यांच्यावरही हल्ला चढवला. मधमाशांच्या हल्ल्यात गंभीर जखमी झालेले संभाजी पाटील बेशुद्ध पडले. त्यांना उपचारासाठी कोडोली येथील शासकीय रुग्णालयात नेत असताना उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. संभाजी कोलुले पाटील हे वारणा दूध संघाचे निवृत्त कर्मचारी होते. त्यांच्या आकस्मिक मृत्यूनं पाटील कुटुंबियांवर मोठा आघात झाला. दरम्यान मधमाशांच्या हल्ल्यात जखमी झालेले युवराज कोलुले पाटील आणि लक्ष्मण कोलुले पाटील या दोघांवर कोडोली रुग्णालयात उपचार सुरू आहेत.